राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Bharatiya Janata पार्टीनं एक ठरवलेलं आहे यावेळेला महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या ज्या आता निवडणुका लागतील, सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत या निवडणुका लागतील असं सांगण्यात येते. भारतीय जनता पार्टीनं ठरवलं आहे की नाशिक, पुणे, महान मुंबई असे बरेच महानगरपालिका ज्या ठराविक आहेत, महत्त्वाच्या महानगरपालिका, काहीही करून काहीही करून त्या जिंकायच्या आहेत आणि त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकवायचा आहे. त्यासाठी कुणाच्याही खाली कितीही काहीही करावं लागलं तरी चालेल, पण निवडणुका मात्र आम्ही जिंकणार आणि ती महानगरपालिका ताब्यात आणणार. मुंबई महानगरपालिका कशा प्रकारे जिंकून आणायची आणि त्या पद्धतीचं त्यांचं वर्कआउट हे सुरू झालेलं आहे. अशा प्रकारे त्यांनी शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या ज्यावेळेला चर्चा सुरू होत्या त्यावेळेला rajthakre यांची ताजलँड हॉटेलमध्ये भेट घेतली आणि या चर्चेला वेगळी प्रश्न निर्माण होतील अशा प्रकारची स्थिती निर्माण करून ठेवली. काय भेट झाली, काय चर्चा झाली याच्याबद्दल दोन्ही नेत्यांनी काय सांगितलं नाही. आज rajthakre यांनी बाहेर आल्यानंतर सांगितलं मराठी मराठी मा भाषेचा मुद्दा, जे शालेय शिक्षणामध्ये हिंदी भाषा सक्तीची केली त्याच्यावरनं पत्रकार परिषद घेतली, परंतु त्यांनी एक डिस्क्लेमर टाकलं सुरुवातीला की मी फक्त आणि फक्त याच गोष्टीवरती चर्चा करेल, मी इतर कोणत्या गोष्टीवरती चर्चा करणार नाही. बाबा तुम्ही करा किंवा नाही करा, हा तुमचा तुमचा वैयक्तिक वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु ज्या पद्धतीनं मुंबईत गिळायला ज्या पद्धतीनं तयारी दाखवली किंवा तयारी सुरू केली त्या पद्धतीने त्यांनी नाशिक महानगरपालिकेवरती देखील आपला स्वतःचा झेंडा फडकवण्याची तयारी केली. मग त्यासाठी कुठल्याही तत्वाशी, कुठल्याही नीतिमत्तेशी काहीही करायला आपण तयार आहोत असं त्यांनी ठरवलेलं दिसतंय. काल एक पक्षप्रवेश पार पडला, एक नाही बरेच पक्षप्रवेश पार पडले, पण त्या सगळ्यांपैकी एक चेहरा फार गाजला, वाजला आणि वादाचाही ठरला. सुधाकर बडगुजर, सुधाकर भिका बडगुजर, नाशिकचे रा uddhav thakre गटाचे मोठे नेते, मोठे म्हणजे खूपच मोठे नेते है ना. सीमा हिरे यांनी त्यांचा पराभव केला पाठीमागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि त्यांचं त्या दोघांचं तिथं वाद पण आहेत. भाजपच्या उमेदवारांनी त्यांचा पराभव केला आणि ते आज भाजपमध्ये गेलेले आहेत. तुम्हाला सु सुधाकर बडगुजर आहेत ना, यांची स्टोरी सांगतो थोडीशी. आता पाठीमागे दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे आठवड्यामध्ये ते व्हायरल झालेले, तेही आपल्याला बघितले की कशा प्रकारे uddhav thakre गटानं त्यांची हकालपट्टी केली आणि ते संजय राऊत यांचे अत्यंत जवळचे विश्वासू होते. हे सगळ्या गोष्टी आपण बघितल्या असतील न्यूजवरती. पण पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, ते uddhav thakre गटाचे अत्यंत जवळचे होते, ते संजय राऊत यांचे जवळचे होते आणि स्वतः नितेश राणे यांनी विधानसभाचं अधिवेशन सुरू असताना मुंबई विधानसभा अधिवेशनामध्ये इतक्या आक्रोशपणे आक म्हणजे आक्रमक पद्धतीने या सुधाकर बडगुजरांविरोधात आवाज उठवला होता. का माहिती आहे की मुंबई बॉम्ब स्फो मुंबई बॉम्बस्फोटामध्ये ज्या दाऊदचा हात होता आणि हा बॉम्बस्फोट ज्या व्यक्तीने घडवून आणला तो म्हणजे सलीम कुत्ता.
ह्या सलीम कुत्तासोबत एका पार्टीमध्ये डान्स करताना एक व्हिडिओ व्हायरल झालेला सुधाकर बडगुजरांचा. त्या कुत्तासोबत हा ब- सुधाकर बडगुजर पार्टी करत असताना तो एक व्हिडिओ व्हायरल झालेला आणि त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नितेश राणे यांनी आक्रमकपणे सद सभागृहाला ती माहिती दिली. स्वतः हा devendra fadanvis मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते, त्यावेळेला त्यांनी त्यांच्यावरती ॲक्शन घ्यायचं सांगितलं, एस आय टी स्थापन केली होती, हे ना. पुढं काय झालं काय नाही माहिती. अशी माहिती आता समोर येते की जवळजवळ एकोणतीस प्रकारचे गंभीर गुन्हे ह्या सुधाकर बडगुजर यांच्यावरती आहेत. हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा घोटाळा यांच्यावरती आरोप आहे. मला एक प्रश्न पडतो, नेहमी आपण बोलतो, बऱ्याच ठिकाणी बघतो आणि ते झालेली आहे, भाजप ही वॉशिंग मशीन आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन मला हा प्रश्न पडतो की भाजप भलेही वॉशिंग मशीन असू दे, अरे पण तो घाण झालाय, तो गटारात लोळलाय तो तुमच्या पक्षामध्ये, मग तो भाजपमध्ये येऊन भाजपनं पूर्ण त्याच्या अंगावरचं सगळं चाटून चाटून त्यांच्या घेतलंय त्यांनी सामावून, तो पार्ट वेगळा आहे, पण तो गटारात लोळलाय तर तो तुमच्या पक्षामध्ये ना. म्हणजे अशोक चव्हाण या राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी राजीनामा का दिला हो? त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे घोटाळ्याचे आरोप झाले आणि पूर्ण राज्यामध्ये त्यांच्यावरती टीका करण्याचं जे रान उठवलेलं आहे बी जे पीनी, या अशोक चव्हाणांना स्वतःकडे घेतलं आणि त्यांना खासदार केलं. काय तुमची एवढी मजबुरी होती की तुम्ही अशा व्यक्तींना तुमच्या पक्षामध्ये घेता? काल कोणतरी बोललं की पक्ष वाढवायचं सगळ्यांना अधिकार आहेत. तुम्ही पक्ष वाढवत नाहीये, तुम्ही पक्षाची डो ते आजार वाढवताय, डोकेदुखी वाढवताय, पक्ष नाही वाढवताय तुम्ही. अरे दुसऱ्याची कार्टी स्वतःच्या कमरेवरती घेऊन कुठं पक्ष वाढवत असतो का? स्वतःची पैदा करा ना. बडगुजर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जवळचे नेते होते. ज्यावेळी हे सगळे आरोप झाले त्यावेळेला ते शिवसेनेमध्ये होते, म्हणजे uddhav thakre गटामध्ये होते. म्हणजे हे सगळं कांड केलं ह्या बडगुजरांनी uddhav thakre यांच्या शिवसेना पक्षात असताना. आता ते बी जे पीमध्ये गेले म्हणून शिवसेनेच्या सुषमा अंधारे असतील किंवा इतर सगळी नेते आवाज उठवतायत की भाजप ही वॉशिंग मशीन आहे. म्हणजे सु सुषमा अंधारे यांनी सांगितलं की जर कुणाला भ्रष्टाचार लपवायचा असेल तर त्यांनी भारतीय जनता पार्टीत जावं. अरे पण भ्रष्टाचार केला तुमच्या पक्षामध्ये, तो पूर्ण गटारामध्ये लोळलाय त्या भ्रष्टाचाराचे ते तुमच्या पक्षामध्ये, त्याची जबाबदारी तुम्ही घ्या की हा बाबा आमच्या पक्षामध्ये असताना त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. मग नंतर तो भाजपनी स्वतःकडे घेतला, त्याला पूर्ण चाटून त्याची सगळी घाण चाटून काढली आणि मग त्याला पूर्ण धुतल्या तांदळाचा केला आणि मग आपल्या पक्षामध्ये घेऊन आता त्याला महानगरपालिका निवडणुकीसाठी ताब्यात घेतले की नाशिक, कारण त्यांची नाशिकमध्ये जास्त नगरसेवक त्यांच्या ताब्यात आहेत किंवा त्यांचा होल्ड जास्त आहे आणि नाशिक महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी त्यांनी यांना ताब्यात घेतलं.
पण विषय हा इथं थांबत नाही. जे आरोप सुधाकर बडगुजर यांच्यावरती आहेत ते खरंच आरोप म्हणजे ते आरोप आता ते भ्रष्टाचारी आहेत. सलीम कुत्ता, त्या सलीम कुत्तासोबत ह्याचे संबंध आहेत का? डान्स कसे समोर आले? एका पार्टीमध्ये हे नाचताना थिरकताना समोर आले होते. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भारतीय जनता पार्टीला द्यावी लागतील, कारण आता ते त्यांचं लेकरू झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीनं लेकरू ताब्यात घेतलं ना ते आपल्या, मग आता ते भारतीय जनता पार्टीला जबाबदारीनं त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. अशाच प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. ठाण्यामध्ये मला वाटतंय मुंबई uddhav thakre गटामध्ये जितके चाळीस आमदार आले होते त्यापैकी कित्येक आमदार आणि खासदारांना येण्यापूर्वी ईडीच्या धाडी टाकलेल्या नोटिसा पाठवलेल्या ती सगळी लोकं तुमच्याकडे आली. आत्ता त्याच्यावरती कारवाई काय झाली? काहीच नाही झाली. ते भायखळ्यामध्ये जाधव, यामिनी जाधव त्यांच्यावरती देखील कारवाई ईडीनं कारवाई करायचं संग धाडी टाकल्या, त्यांच्यावरती त्यांना बोलवलं होतं, त्या तुमच्याकडे गेल्या. ठाण्यामधले दोन चार भाग आहेत महाभाग, ते तुमच्याकडे आले. भरपूर लोक आहेत, खासदार असतील. मग तुम्ही वॉशिंग मशीन आहे म्हणताना, जे आम्ही वॉशिंग मशीन नाहीत, आम्ही आमचा पक्ष वाढवायचं काम करतोय, तुम्ही या सगळ्यांची घाण तुमच्या ताब्यात घेतले ना, म्हणजे सगळ्या हे आम्ही जसं मागाशी सांगितलं, हे सगळे गटारामध्ये लोळलेत दुसऱ्या पक्षांमध्ये, आणि ज्या वेळेला आता ह्यांच्यावरती कारवाई होईल अशा भीती वाटत असेल त्यावेळेला मग मात्र त्यांनी भाजपकडे, भाजपने त्यांना आपल्याकडे घेतलं, त्यांची सगळी घाण चाटून घेतली. आता ती घाण चाटून घेतल्यानं तुमच्या स्वतःची प्रतिमा ही त्या गटारातल्या घाणीसारखी झाली, कारण तुम्ही स्वतःनं किती घाण चाटून घेतले. अशोक चव्हाण असतील, सुधाकर बडगुजर असतील, तुम्हाला सांगतो हे uddhav thakre गटामध्ये जितके तुम्ही ईडीच्या केसेस त्यांच्यावरती टाकल्या आणि जे घाबरून ते तुमच्याकडे निघून गेले, ह्या सगळ्यांची घाण तुम्ही चाटून काढली ना, त्यामुळे तुमची स्वतःची प्रतिमा त्या गटारातल्या घाणीसारखी झाली कुठे याची माहिती घ्या तुम्ही. जनसामान्य माणसांमध्ये तुमच्या तुमची कशा प्रकारे प्रतिमा झाली आता, आणि याला एकमेव कारण तुम्ही आहात. तुम्ही तुमच्या पक्ष वाढवण्यासाठी तुम्ही कुठल्याही प अहो सगळ्यात मोठं उदाहरण अजित पवार, सत्तर हजार कोटींची घाण आहे ती ग गटारातली, त्यांना तुम्ही तुमच्या बाजूने घेतलं ना. काय झालं त्या इरिगेशनच्या घोटाळ्याचं? काही माहीत नाही. क्लीन चिट मिळाली. कशी मिळाली क्लीन चिट? उगाच जनतेला येड्यात काढायचं, मूर्खात काढायचं काम चालू आहे. सत्ता मिळवून काय सत्ता मिळवून तुम्ही करताय? गेल्या पंधरा वर्ष झालं या राज्यामध्ये तुमची सत्ता आहे, देशामध्ये सत्ता आहे, काय केलं तुम्ही? आणि मग अशा प्रकारचे तुम्ही काहीतरी कामं करणार, भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही तुमच्याकडे घेणार, यांना जेलमध्ये टाकायचं काम तुमचं आहे, तुमची सत्ता असल्यामुळं. यांना जेलमध्ये टाकण्याऐवजी तुम्ही तुमच्या मांडीवरती बसून त्यांच्या तोंडामध्ये घास भरवताय.
हे एकटे बडगुजर नाही आहेत. वसंतदादा पाटील जे माजी मुख्यमंत्री होते, महान फार मोठं नाव आहे काँग्रेसचं, त्या वसंतदादा पाटलांची टीम, त्यांची देही गेली पाटील, कालच त्यांचा पक्षप्रवेश झाला भाजपमध्ये. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची लोकं, वरिष्ठ नेते हे भाजपमध्ये जातात. हे काय त्यांना काँग्रेसनी न्याय दिला नाही किंवा म्हणजे माझं वैयक्तिक कुठल्या पक्षाला हे नाही, कुठलाही पक्ष नाही, कारण हे सगळ्यांनी भ्रष्टाचार त्या पक्षामध्ये केलेले आहेत, ह्या सगळ्या त्या गटारामध्ये लोळलेली लोकं आहेत, त्यामुळे माझं कुठल्याही पक्षाला चांगलं म्हणायचं काम नाही. पण काँग्रेस म्हणजे असं वरिष्ठ लोकं ज्यावेळेला जातात त्यावेळेला प्रश्न मोठे उठतात. सामान्य माणूस गेला ना त्या पक्षाचा आमदार, खासदार किंवा खालचा नगरसेवक वगैरे, तर आपण म्हणू शकतो पक्षाने त्यांच्यावरती अन्याय केला, त्यांना चांगली संधी दिली नाही, त्यांना जास्त मलाई असणारी पदं दिली नाहीत. अहो हे मंत्री आहेत ना, अशोक चव्हाण मुख्यमंत्री राहिलेले, प्रदेशाध्यक्ष होते, हे वसंतदादा पाटलांच्या घरातली जी पोरगी आज काल गेली, त्यांनी पक्षप्रवेश केला त्या मॅडमनी, हे काही सामान्य लोकं नाही आहेत. त्यामुळं हे स्वतःचं खाल्ल्यालं वाचवण्यासाठी त्या ठिकाणी गेलेत का, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. तुम्ही अजून बरीच माहिती काढा, तुम्हाला कळेल नक्की काय काय मॅटर झालेला आहे. हा सत्ता मिळवण्यासाठी नक्की कुणाकुणाला किती किती जणांना आपल्या पक्षामध्ये घेतलेले. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. हे सुधाकर बडगुजर असतील, आता सलीम कुत्तासोबत संबंध होते, सलीम कुत्ता हा डान्स करतोय सुधाकर बडगुजरांवरती, त्यांच्यावरती, आणि सलीम कुत्ता हा दाऊदचा हस्तक आहे, दाऊदच्या इशाऱ्यावरती त्यांनी मुंबई बॉम्बस्फोट घडवला होता. मग इतकं सगळं असताना तुम्ही सुधाकर बडगुजरांना तुमच्या पक्षामध्ये घेतलं, याचा अर्थ काय झाला मग आता त्या बॉम्बस्फोटाला तुम्ही समर्थन केलं का? अरे तुम्ही जनतेला म्हणजे तुम्ही तुम्हाला तुमचा पक्ष वाढवण्यासाठी वाढवताना तुम्हाला जनतेचा काहीही विचार करायचा नाही, कारण जनता कधी कामाला येते निवडणुकीच्या वेळेला, आणि निवडणुकीच्या वेळेला जनतेला कसं आम्हाला उल्लू बनवायचं आहे, फुत्या बनवायचं आहे हे आम्हाला बरोबर कळतं. बरोबर आम्ही जन निवडणूक आली का लाडकी बहीण योजना काढणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, आणि निवडणूक झाली का लाडक्या बहिणींचे पैसे कट क त्यांच्यामध्ये क कपात करणार, शेतकऱ्यांना सांगणार मी आम्ही असं बोललोच नाही, आणि आमची लोकं पुन्हा एकदा तशी बावळट बनणार. वा, या सगळ्या प्रकरणावरती तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. सुधाकर बडगुजरांसारख्या व्यक्तीला भाजपसारख्या पक्षामध्ये घेणं कितपत योग्य आहे, ज्या भाजपने त्यांच्यावरती प्रचंड मोठी भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांच्यावरती पूर्ण रान उठवलं, त्यांच्याविरोधात एक उमेदवार निवड उभा केला आणि तो निवडून आणला, आणि पुन्हा एकदा त्यांना स्वतःच्याच पक्षामध्ये घेणं हे कितपत योग्य वाटतं, त्याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.